तर hi guys, welcome back to the channel. तर आज आपण फेस पॅक बनवणार आहेत. तर ह्यासाठी आपण तर ह्यास आपण त्या तर ह्यासाठी आपण इथं मसुराची डाळ घेतली आहे आणि ह्या मसुराच्या डाळीचं आपण पीठ घेतलं आहे. तर ह्या पीठमध्ये आपण दही लागल तसं आपण दही टाकणार आणि हे डाबरचं गुलाबजल टाकणार. तुम्ही कोणत्याही कंपनीचं गुलाबजल टाकू शकता आणि हे पतंजलीचा हनी आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा हनी टाकू शकता. तर आपण हे सगळं मिक्स करून ते फेसपॅक लावणार आहेत. आता आपल्या वहिनी जेवढं लागल दोन हां दोन चमचे आपल्या वहिनी ह्याच्यात ह्या मसुराच्या डाळीच्या पिठात टाकलं आहे दही आणि ते आता गुलाबजल टाकत आहेत. किती? ओके, वहिनींनी चार ते पाच ड्रॉप्स टाकले आहेत गुलाबजलच्या आणि मिक्स करत आहेत. एकदम छानसं असं जेव्हा त्याचे पेस्ट नाही बनत तेव्हा त्याला मिक्स करायचं आहे, जोवर हे दही ह्या पिठात मिक्स नाही होत. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जोवर ते पीठ जोवर ते पीठ दहीत मिक्स नाही होत. आपल्या वहिनी अजून एक चमचा दही टाकत आहेत, कारण की थोडा अजून थोडी आपल्याला फेस पॅकसाठी तेवढं पुरणार नाही, त्याच्यामुळं जास्त पेस्ट बनवायची, त्याच्यामुळं आपण अजून एक चमचा दही घेतला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला स्किन कलरचं होईल आपलं पीठ आणि दही आणि ते गुलाबजल. पुन्हा आता त्याची कन्सिस्टन्सी बघायची, आपण चमचा वर घेऊन असं त्याची कन्सिस्टन्सी बघायची आहे. जर ते असं झालं असेल तर मग आपल्याला ओके. आता आपल्या वहिनी डाबर हनी टाकत आहेत, हे पतंजलीचं. तुम्ही कोणतंही डाबर ऑइल टा डाबर डाबरचं हनी टाकू शकता किंवा कोणत्याही कंपनीचं. आणि आता आपण दोन तीन थेंब असं टाकायचं आहे, दोन ते तीन थेंब, आणि आपल्या बहिणी असे मिक्स करत आहेत. आता आपल्या बहिणींनी असं हे दोन ते दोन ते तीन थेंब हनी टाकलं आहे आणि त्याची अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. आणि आता आपल्या वहिनी ह्याच्यात दोन ते तीन थेंब गुलाबजल टाकणार आहेत. तुम्ही कोणत्याही कंपनीचं गुलाबजल टाकू शकता. हां, आता तीन थेंब टाकले आहेत. तर आता आपला हे फेस मास्क एकदम छान असा पैकी तयार झाला आहे. तर आता आपण ह्या फेस मास्कमध्ये पहिलं तर कसं फेस मास्क लावायचा हे मी तुला सांग तुम्हाला सांगते. तर ह्याच्यात पहिलं आपल्याला मस्त चांगल्या पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे आपला चेहरा आणि कोरड्याशा कपड्याने आपण पुसून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हा फेस मास्क, हा आपला मसुराच्या डाळीचा फेस मास्क आपल्या आपल्या तोंडावर अप्लाय करून घ्यायचा आहे फेसवर. आणि मग त्या ह्याच्यानंतर हा पंधरा ते वीस मिनटं हा फेस मास्क आपल्या चेहऱ्यावर ठेवायचा. ठेवल्यानंतर मग पंधरा ते वीस झा मिनटं झाल्यानंतर आपल्याला हलक्याशापणे असा आपला फेस धुवून घ्यायचा आहे मस्त थंड पाण्याने. आणि मग धुतल्यानंतर तुमचा फेस म्हणजे फेसवरच्या पिंपल्स, डार्क सर्कल्स, अजून वेगळे वेगळी गोष्ट गायब होऊ शकतात आणि तुमचे स्किन सॉफ्ट पण होईल. आणि असेच जर तुम्हाला फेस मास्कचे व्हिडिओज किंवा अजून काय काय थिंग्स पाहिजे असतील तर प्लीज तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटनला क्लिक करा. आणि आणि ज्यांना कोणाला हा फेस मास्कची गरज आहे त्यांनासुद्धा पाठवा. आणि जर तुमचे अजून कोणते डाऊट्स असतील तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये टाकू शकता. Thank you.